हाय सगळ्यांना. तर बघा, आपल्या ह्या चॅनलवरती बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकते या. तर माझं रोजच्या रोज व्हिडिओ असतात, पण आपल्या ह्या चॅनलवरती नसतात. दुसरं जो चॅनल आहे त्याच्यावरती फक्त माझं कॉमेडी व्हिडिओ असतात. जर तुम्ही त्या चॅनलची गाठ नसेल घेतली तर नक्की गाठ घ्या आणि नक्की एखादं छानसं कमेंट करा आणि कमेंटद्वारे तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन. आता ह्या पण चॅनलवरती प्रयत्न करते बरं का मी व्हिडिओ काढण्याचा, पण होतं असं की जे बी मी कॉमेडी व्हिडिओ काढते ना तर त्याच्यामधून मला टाइमच भेटत नाही. कारण कॉमेडी व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तर दोन जर व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तरी 4 ते 5 तास लागतात. हे असा आपला सहजच व्हिडिओ काढायचा म्हणलं ना तर ह्याला काही जास्त टाइम लागत नाही. पण ते कॉमेडी व्हिडिओ लय विचार करून आणि त्या कॉमेडीमधून लोक हसली पाहिजेत आणि बरोबर पॉईंट शिरच आलं पाहिजे तो व्हिडिओ, तर त्याला लय मेहनत करायला लागती आणि सगळं विचार करूनच व्हिडिओ काढायला लागतो. आणि अख्खा व्हिडिओ झाला 1-2 मिनिटाचा आणि त्यातला एखादा जरी शब्द चुकला ना तरी मला अख्खा व्हिडिओ डिलीट करायला लागतो. तर ते कॉमेडी व्हिडिओ काढण्याचं लय मेहनतीचं काम आहे. जे बी कॉमेडी व्हिडिओ काढतात ना त्यांना माहिती आहे, त्यांना काही सांगण्याची गरज नाही. पण व्हिडिओ काढणं पण काही सोपं काम नाही, मेहनतीचंच काम आहे आणि डोक्याचं काम आहे. पण म्हणतात ना की देवाने थोडीफार कला दिली या, तर ती कला ह्या सोशल मीडियामुळं लोकांना हसवण्याच्या कामाला येते, ह्याचा खूप आनंद होतो या. आणि माझ्यामध्ये म्हणजे मी म्हणत नाही की एवढं टॅलेंट आहे किंवा एवढी म्हणजे लय हुशार आहे मी, पण एवढी कला आहे की 10 मिनिटं जो कोण माझ्याबरोबर बोलत थांबलं ना तर ते एकदा दोनदा का होईना हसल्याशिवाय राहणार नाही, एवढं तर एवढी कला आहे. आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला दिसतच असेल की सहज जरी मी कुठला शब्द कुणाला बोलले ना तरी त्या शब्दाचं काहीतरी कॉमेडी होती, माणूस हसतो या. तर एवढी देवानी कला दिलेली आहे. तर देवाचं पण धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचं पण मी धन्यवाद करते. तर धन्यवाद तुमचं का करते, तर तुम्ही सगळ्यांनी मला लय सपोर्ट करताय आणि तुमचं इतकं भारी कमेंट येते तर मला की मला एक सुद्धा चुकीचं कमेंट येत नाही. तर त्याचा खूप अभिमान वाटतो या की तुम्ही सगळेजण एवढं छान कमेंट करताय, तर त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते की तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि जी लोक आपण ह्या पुणे सिटीमध्ये शेजारी शेजारी जरी आपण कुणाच्या शेजारी आहे ते आपल्याला माहिती नसते, पण ह्या सोशल मीडियामुळं कुठं पण मी बाहेर गेले तर एक Rupali Tai म्हणून एक ओळख झालेली आहे. आणि कुणी पण आवाज देऊन मला असं म्हणतं की Rupali Tai तुम्ही व्हिडिओ बनवताना सोशल मीडियावरती लय भारी व्हिडिओ असतात आणि तुमचं व्हिडिओ बघून आम्ही लय हसतो. तर ह्याचं खूप मनाला समाधान वाटते माझ्या. आणि पुढं पण मी असाच प्रयत्न करेल की व्हिडिओ चांगलं काढण्याचा, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ काढण्याचा किंवा तुम्हाला हसवण्याचा हा माझा प्रयत्न रोजच्या रोज काय नाही काय चालूच असतो या.
तर हा झाला आपल्या व्हिडिओचा किस्सा. आता व्हिडिओ मी ह्याच्यासाठी काढलेला आहे बरं का, की आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये माझी जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे सगळी आहेत बरं का, सासू आहे, सासरे आहे, दीर आहे, जावे, म्हणजे सगळी फॅमिली आहेत. पण मी आतापर्यंत कधीही कुणाला दाखवलेलं नाही, माझ्या फॅमिलीचं व्हिडिओद्वारे कधीच कुणाला दाखवलेलं नाही. तर सासूबाई बघितलेले आहेत बरं का, जे पण माझं पाठीमागचे व्हिडिओ ज्यांनी पण तुम्ही बघितलेले आहेत ना त्याच्यामध्ये आहेत बरं का माझ्या सासूबाई आहेत. म्हणजे बरेच दिवस झालं त्यांना दाखवलेलं आहे, पण आता मी कुणालाच नाही. आता आता जे आम्ही इथं राहतोय ना, तर इथं आम्ही चौघ जणच राहतोया, माझे मिस्टर, मी आणि माझी दोन मुलं. तर त्यांना पण मी सहसा व्हिडिओमध्ये नाही दाखवत. पण आता पाठीमागच्या आठवड्यात असं झालं की माझ्या मिस्टर 4-5 दिवस घरी असल्यामुळं मी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवायला लागले तुम्हाला. आता दाखवायला लागले तर झालं असं की मला त्यांच्याबद्दल मला कमेंट लय यायला लागल्यात, अशा यायला लागल्यात कमेंट की म्हणजे चांगलेच यायला लागल्यात, Rupali Tai तुमचे मिस्टर किती छान आहेत. अजून काही चुकीच्या पण कमेंट आल्यात बरं का, चुकीच्या अशा आल्यात की तुला कशी काय ह्यांनी पसंत केली, आणि एवढी अजून ह्यांना पण आलेले आहेत कमेंट, एवढी काळी बायको कशाला केली या, आणि तुझी काहीतरी मजबुरी असेल, म्हणजे ह्यांना जास्त करून कमेंट आलेले आहेत म्हणजे माझ्या मिस्टरांना. तर तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मला असं सांगायचंय, ज्या बी भावांनी असे कमेंट केलेले आहेत की असली काळी बायको का केली या, किंवा हिच्यामध्ये तू काय बघितलंय, अशा बऱ्याचशा कमेंट आलेले आहेत. आता का कमेंट आलेले आहेत तर मी माझ्या मिस्टरांना दाखवलं म्हणून मला तशा कमेंट आलेले आहेत. तर ह्यांना तर हे तर कधी व्हिडिओद्वारे म्हणजे कधीच नाही, कधीच सोशल मीडियावरती मी ह्यांना दाखवलं नाही. म्हणजे का नाही दाखवलं तर कामामुळे ह्यांना कधी टाइमच भेटत नाही की व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणलं, कारण हे सकाळी जात्या 7ला तर संध्याकाळी 10-11ला येतात, मग तेव्हा मी कुठे व्हिडिओ दिवसभर ते दाखवायला ह्यांना टाइमच नसतोय की ह्यांना आपण आवर्जून दाखवावं म्हणून. आणि एवढं सहसा ह्यांना पण सोशल मीडियावरती नाही आवडत, पण माझ्या खुशीसाठी म्हणजे मला सुद्धा अडवत नाहीत की तू नको व्हिडिओ काढू. तर जे बी असे कमेंट आलेले आहेत, जे बी ह्यांना तुम्ही बघून असे मला कमेंट केलेले आहेत आणि मला एकदम म्हणजे हे केलेलं आहे तुम्ही, त्याच्यामध्ये दिसतंयच असं की तुम्ही एकदम मला असं हे की काय बघून हिच्याबरोबर लग्न केलंय किंवा काय हिच्यामध्ये असं दिसलं या आणि काय तुझी मजबुरी होती म्हणून हिच्याबरोबर लग्न केलंय. तर बाबांनो, ज्यांनी पण असे कमेंट केले ना त्यांना मी ह्या व्हिडिओद्वारे थोडक्यात उत्तर देणार आहे. तर बाबांनो, तुम्हाला थोडक्यात थोडासा हे सांगते तुम्हाला, तुम्ही आहे ना देखणी बायको करताल, गोरीपान शिकलेली किंवा तुझ्यामध्ये कुठलंच काही कमी नाही, एवढी सुंदर बायको की बघितल्याशिवाय सगळ्यांना वाटायला पाहिजे अशी की किती सुंदर बायको भेटली, किती सुंदर बायको भेटली. जसं की तुम्ही आता म्हणताय किती तुला सुंदर नवरा भेटलाय, किती तुला सुंदर भेटलाय नवरा. तर तुमची ती सुंदर बायको जर तुमचा संसारच नीट नाही करू शकली तर तिच्या सुंदरपणाला काय तुम्ही चाटत बसाल का? जर तुमची सुंदर बायको तुमच्या आईबापांना नाही नीट सांभाळू शकली किंवा तुमच्या फॅमिलीला व्यवस्थित नाही बघू शकली किंवा तुम्हाला वेळ नाही देऊ शकली, ती सुंदर बायको आहे ना तुमचीच झाली पाहिजे, सगळ्या गावाची नाही झाली पाहिजे. थोडक्यात सांगण्याचा माझा उद्देश हा आहे की तुमची सुंदर बायको असून तुम्हाला काय फायदा मग? काय फायदा जर तुमचं सगळी खुशी आणि तुमचा सगळा आनंद, ती सगळा म्हणजे तुमचा कुठल्याही गोष्टीत तुम्हाला सुख देऊ नाही शकली तर त्या सुंदर बायकोचा काय तुम्हाला फायदा आहे? तुमचा संसारच व्यवस्थित नाही झाला तर तुम्ही सुंदर बायको काय नुसती चाटत बसाल का? तर थोडक्यात मी उदाहरण दिलंय तुम्हाला की तुम्ही असं चुकीचं कमेंट करू नका. जे माणूस काळा असतंय, दिसायला चांगलं नसतंय, असं नसतंय की ते मनाने पण वाईट असते म्हणून. मनाने सुद्धा ते माणूस कधी कधी त्याचं आतमधलं मन पण बघत जा की काळा असलं माणूस म्हणून काय ते काय वरून काळा असलं म्हणून आतून पण काळा असतंय का? कधी कधी असं पण होतं या की गोरं माणूस असतंय ना, चांगलं देखणं आणि लय भारी दिसायला, ते गुन्हेगारीत पण नसतंय ना, असं पण असतंय ना, गुन्हाच असतंय का ते? वरूनच छान असतंय दिसायला पण आतमधून ते इतकं काळं असतंय ना, लय म्हणजे लय काळा असतंय, अशी पण लोक आहेत. तर कधी पण आहे ना माणसाने ना माणसाचं मन बघावं, दिसणं नाही महत्वाचं, माणसाचं मन, ज्याचं मन चांगलं आहे ना तर ते मन आहे ना दिसणं कधी पण आहे ना, सुंदर पण आहे ना कधी पण म्हातारं होतंय वयाच्या मानाने, पण मन आहे ना माणसाचं तसंच राहतंय. तर माणसाने कधी पण मनावरती प्रेम करावं ना की त्याच्या दिसण्यावरती. तर बरेचसे कमेंट असं आलेलं आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला ज्यांनी पण असे चुकीचे कमेंट केलेले आहेत त्यांना थोडक्यात उत्तर भेटलेलं आहे ना, बरोबर का नाही? तर एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. आणि तुम्हाला जर वाटत असलं की बाबा की तुम्हाला पसंत का केली, तर आहेत बरं का माझे मिस्टर पण आहेत तिथं, तर त्यांना थोडक्यात आपण विचारूया बरं का. होय वा ओ,
काय काय?
तुम्ही कसं काय मला पसंत केली, म्हणजे माझ्यात काय बघितलं तुम्ही असं म्हणून तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं? आ?
तुझा स्वभाव बघून.
हा, तर बघा ऐकाय आलं का तुम्हाला? तर ते दावले तर दावू द्या, त्याचं काय नाही, ते तसलंच त्यांच्या तोंडावर सदा ना कदा कुत्रं बांधलेलं असतं ह्याव ह्याव करायला, त्याचं तुम्ही मनाला लावू घेऊ नका, मला ती सवय आहे. तर माझा ह्यांनी स्वभाव बघून माझ्याबरोबर लग्न केलंय आणि परत मला करू नका तसं कमेंट, मला नाही त्याचं काय फरक पडत, कारण जे आपल्याला साथ देणार असते, जे आपल्याला त्याला काय प्रॉब्लेम नाही, किंवा त्यांच्या ज्याच्यापाशी ज्यांच्या घरी मला नांदायचंय, म्हणजे माझं घरातली जी फॅमिली आहे, सासू म्हणा सासरे म्हणा, म्हणजे घरातले जे आहेत त्यांना काय प्रॉब्लेम नाही, त्यांना मी सून म्हणून पसंत आहे. मग इतरांना काय, इतरांचं काय घेणं देणं नाही मला, पण कमेंट असे करतात ना. आणि तुमचं काय चुकी नाही बरं का, ज्या पण वेळेस आम्ही म्हणजे जातो ना असं कुठं पण, तर लोक असे विचारतात की तुमचे मिस्टर आहे का, म्हणजे असे म्हणतात बरं का. अजून असं बघण्याच्या पण दृष्टिकोन असा त्यांचा होतो की नवरा एवढा छान आणि बायको का अशी केली, असा होतो बरं का. तुमचं पण नाही त्याच्यामध्ये काही दोष. तर जाऊ द्या, मी थोडक्यात तुम्हाला थोडासा छोट्याशा व्हिडिओ, म्हणजे छोटासा नाही लय मोठा झाला व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. तर करायचं तर करा तुम्हाला कमी, मला काही फरक पडत नाही. बाय बाय, टाटा सगळ्यांना.